ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल दरवाढ, अन्य जीवनावश्यक वस्तूंच्या किमती सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला परवडेनाशा झाल्या आहेत. यास जबाबदार केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली पूनम गेट येथे दरवाढ विरोधात काँग्रेसचे पदाधिकारी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना महिलांनी चूल पेटवून भाकरी थापल्या आणि निदर्शने आंदोलन करून दरवाढ करणाऱ्या भाजप महायुतीचा तीव्र निषेध केला.
सिलेंडरचे दरवाढ करणाऱ्या मोदी सरकारचा, गॅस दरवाढ रद्द करा. गॅस सिलेंडरचे दरवाढ रद्द करा. गॅस सिलेंडरचे दरवाढ रद्द करा. महागाईचा चटका, लाडक्या बहिणींना फटका, महागाईचा चटका.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण बघताय की गॅसची ही किंमत 50 रुपयांनी वाढली आहे, पेट्रोल वाढले, डिझेल वाढले. त्याचा निषेधार्थ ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगळे वेगळे या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आमच्या महिला सांगतात की 910 रुपये हा गॅस झालेला आहे. इलेक्शन आल्यानंतर महागाई कमी होती आणि इलेक्शन झाल्यावर हे गॅसची किंमत, पेट्रोलची किंमत, डिझेलची किंमत हे डबल वाढतात. एकदम 50 रुपयांनी गॅस झाला. त्यामुळे आमच्या या काँग्रेसच्या महिला आज मोदी साहेबांना, अमित शहांना व राज्यातल्या सरकारला भाकरी जी आहेत ते चुलीवरच्या भाकरी त्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत. आणि ह्या सरकारला देशातल्या राज्यातल्या जाग आली पाहिजे की बाबा एकीकडे तुम्ही महिलाला लाडक्या बहिणीला पैसे देता आणि दुसऱ्या हाताने काढून घेता. ही यांची सिस्टीम आहे, प्लॅनिंग आहे. त्यामुळे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं. त्यामुळे ह्या महिला सगळ्या आता चुलीवर स्वयंपाक करतात. काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्राचं व राज्याचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करताय.